हे बघा.
ते खालच्याला
वेल्डिंग आहे.
नाही, त्याला पण जॉईंट आहे ना.
नाही रे.
आला, उचलतोयस का?
हा, उचलला नाही असं. आणि उचलला तर हा.
उचल उचल.
उचल बघू जे.
अरे नाही उचलत.
अरे असा वाटला लॉक लावला आहे, पण लॉक नव्हता लावला.
भूषण,
पहिला करवंद निलेशला भेटलाय. बरोबर पिकला नाही पण ठीक आहे.
गोड आहे खरोखर.
गोड आहे ना? हा मग चल. बाकीचे हे सगळे कच्चे आहेत, हे बघा. परत आता आम्ही फ्रेश बिश होऊन चाललोय धरणावरती.
मी चष्मा बिष्मा लावलाय, पण माझ्या भावंडांनी काय चांगले कपडे घातलेले नाही आहेत.
हा, सगळे मेहंदी बिंदी लावून.
हे भुजा, कोण कोण येतोय?
जेवढे येत आहेत तेवढे चला गाडीमध्ये.
नाही, रस्ता दाखवा लागेल ना. ए जय.
रस्ता बघू चल.
मान लागलाय काय?
आंबा कोणाचा?
लांबून दगड मारायची का लगेच माहिती पडेल.
तोडलं की समजेल कोणाचं आहे.
हा, काय जवळ जवळच आहेत.
रात को अलाउड है, दिन में नहीं.
लय शिव्या घालते त्या ना. गावात गावात झाड आहे पण काढू शकत नाही. गावात झाड आहे पण काढू शकत नाही हो, अशी परिस्थिती आहे. चले, कोण कोण येतोय? फोन का.
जयला फोन करतो ना.
आदेश कुठे आहे?
चौघं निसटले कुठे, मेले का काय बघ.
गाडी काय तिकडे पुढेपर्यंत जाणार नाही म्हणून इथे गाडी पार्किंगला लावतोय आणि इथून चालत जायचं आपल्याला.
ऐसा लग रहा है हैंडब्रेक का लगने के बाद.
हा चल.
त्याला राहू दे नदीच्या कार्यक्रमात.
इथून चालत जायचं आपल्याला. 3 वाजून 5 मिनिटं झाले आणि ऊन लागतं एकदम कडकडीत. अरे जिसने भी खोला था बंद करना रे.
ह्यानी ह्यानी निलेश ह्यानी.
हा चला, आता आम्ही चाललो इकडून पुढे. काजूचं झाड आहे पण एक पण काजू नाही आलाय.
गाड़ी चढ़ता.
काढून घेऊन गेलेत असं वाटतंय. सुकाटलेत सुकाटलेत काजू. अरे इथून गाडी गेली असती पण पुढे जाऊन प्रॉब्लेम झाला असता.
गाड़ी इधर से भी जाता है ये.
आता इथून आरामात आरामात आपली पावलं टाकत टाकत जायचं आहे डॅमवरती.
थोडी पी, खरं बोलतो.
वरती नाही, मला माहिती आहे तू का गेलीस.
ती नाही तर नको पिऊ.
तुला जसं शहाणा समजू नको.
हुशार आहे मी, शहाणा नाही. बहुत हा दिसत नाही.
है ना रोशन?
काय? हा,
किनारे पे उतरो.
नहीं नहीं, इधर पे नहीं उतर सकते.
वहाँ पे थोड़ा ये भी है.
इधर इधर पे अजीब ही लग रहा है कुछ सीन.
तो मगरमच्छ वगैरह है. वो सुंदर जो चीज दिखती है ना, वो कभी मतलब कभी भी डेंजरस दिखती है.
हा डॅम आहे, डॅम सुकला आहे थोडासा, पाणी कमी झालंय. हा
मगाशी काय सांगत होतीस त्या ह्यांच्याबद्दल दीदीला? मला पण सांग.
ती बघ चिल, बघ चिल ताई.
बोलण्यासारखं.
अरे असा वाटलं लॉक लावलाय, पण लॉक नव्हता लावला.
हा बघितलं की मला
आणि असा हा व्ह्यू आहे इकडे, पाहू शकता तुम्ही.
पाहू शकता काय?
हे बघा
ते खालच्याला बिल्डिंग आहे.
वेल्डिंग आहे.
नाही, त्याला पण जॉईंट आहे ना.
नाही रे,
आला उचलतोयस का?
हा उचलला नाही असं. आणि उचलला तर हा उचल बघू जे.
उचल उचल.
नाही उचलत.
ही आहे गुफा. आजच्या गावात
हे काय आहे?
काय आहे?
पैसे आहेत रे.
ए
हे बंद कर.
आदा मादा
पादा
पादा.
जय, बंद कर.
हे बंद कर. आपलं केस करतील केस इकडचे स्थानिक अधिकारी.
जय. आणि याला म्हणतात जवली केणं.
जवलिक आलेला आहे थोडासा.
हा, आणि या जवलिकाला ह्याला सर्वात पहिले येतो जवली.
जाऊन त्या बाटलीमध्ये पाणी भरून आणलं. त्याला कोण कोण किती किती पैसे दिले ते सांगा.
बापूला जवली नको येऊ दे.
हजार हजार.
माझ्याकडून पण 500, 1500. उमेदवार
1,500 एक.
आता आम्ही बघतो इकडे काय करवंद बिरवंद भेटतात काय, जांभलं बिमलं. हे तर जांभलं नाही भेटणार ना?
चांगलं कोणाचं आणायचे आता?
जांभलं नाही भेटणार, पण सूत्रांच्या मुताबिक माहिती पडलाय की काहीतरी भेटेल करवंद बिरवंद.
शिल्पाच्या काट्यामधून
तर बघूया आता.
भूषण, पहिला करवंद.
पहिला करवंद निलेशला भेटलाय. बरोबर पिकला नाही पण ठीक आहे.
गोड आहे, खरोखर गोड आहे.
गोड आहे ना? हा मग चल. बाकीचे हे सगळे कच्चे आहेत. हे बघा, झाड आहे पण अजून पिकलेत नाही.
ये इसको क्या बोलते पता नहीं, लेकिन खाइए, मीठा होता है. ये शायद से खट्टा होगा क्योंकि इतना पका नहीं है.
ये अभी ये कच्चा है, पका नहीं, नहीं कच्चा है वो.
ये सब्जी में भी डलता है.
उसका अचार भी बनता है.
हाँ, इसका अचार भी. खाइए खाइए.
आतमध्ये बघ,
काढ,
आतमध्ये वरती आहे.
Don't worry, हम आपको जहर नहीं देंगे. मीठा नहीं था.
लय लय पुढे.
ये शिल्पा, शिल्पा,
आता इथून झाडं सुरू झालेत.
शिल्पा, पायाखाली बघून जा, साप बिप असा इथं. पायाखाली बघून जा, साप वगैरे असतो.
हे काजू निलेश, हा बघ वरती झाड नाही, काजू आहे तो. काय
हा बघा, हा बघा काजू, याला तुम्ही विकत घेऊन खाता.
ये देखिए काजू.
हा तो काजू, याचीच काजू कतरी बनते.
दाखव दाखव दाखव.
काजू कटली,
काजू कतली काजू पतली.
मामाची बायको पटली.
खा लो खा लो खा लो.
ताई, काजू कटली, मामाची बायको पटली. ही ती आली नाही घरामध्ये.
ए चलो चलो.
हा लागतील 15 मिनिटं का?
हा बघा काजू.
काय करायची आहे?
ये काजू वाला फ्रूट है.
हा
आणि ही अजी भरलेली बी,
मग जायचं आपण.
ये खाते हैं नमक डाल के,
इसको नमक मिर्च लगा के खाते
हा चला मग, चला
बहुत टेस्टी लगता है.
और नीचे का भुसते.
हाँ,
चला. काही गोष्टींच्या त्रासामुळे आम्हाला परत जावं लागतंय.
काही तांत्रिक अडचणीमुळे आम्हाला परत जावं लागतंय घरी.
म्हणजे काहीतरी त्याच्यातनं बी काढू आपण आणि खाऊ दोघं जण.
काय करतोयस? आणि खाऊ.
त्यांना जाऊ दे. त्याच्यावर पाय द्यावा लागतो, सॉरी, पण ते खाण्यासाठी करावं लागेल. अशा प्रकारे दोस्त आगती बी आलेली आहे.
आणि ती आता खाणार आहे जय.
मग त्याला पोसावं लागेल जरा, नाही तर चीक लागेल त्याला. तो घे घे, अरे घे,
टेस्ट कशी आहे? मला नको नको नको. लागते का बरी?
खाऊन तर बघ.
हा झकास कार्यक्रम झालेला आहे. आता घरी जरा काम आहे काहीतरी, म्हणून आम्हाला आता परत जावं लागते घरी. करवंद असं काही खायला भेटली नाही, कारण की अजून पिकलीच नाही तर खायला काय भेटतील. पिकायला अजून टाईम आहे, एंडिंगपर्यंत पिकतील. हे बघ इकडे पिकलेत थोडी, पण लय आतमध्ये आहेत.
चाला, आता आलोय परत घरी. आता इकडं पूजेला सुरुवात होईल थोड्या टायमामध्ये. तर आता मित्रांनो झाले पूजा, आता संपले. आजच्या दिवसभरामध्ये लय जागी फिरलो, कपडे पण लय चेंज झाले आज. तर आता ही व्हिडिओ इथेच संपवतोय. जर ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल तर लाईक, कमेंट, शेअर जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.